नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण आता kurduwadiत उपस्थित आहोत. kurduwadi नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता मोठ्या प्रमाणात सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते, कारण kurduwadiमध्ये आता राज्यातील वरिष्ठ नेत्यांची ज्या सभा आहेत त्या पार पडतायत आणि त्या सभांना देखील प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्याच अनुषंगाने आपण kurduwadi नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये उतरलेले, रिंगणात उतरलेले जे उमेदवार आहेत त्यांचा परिचय, त्यांचं कार्य आणि त्यांचं अ, आजपर्यंतचा जो राजकीय प्रवास आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज आपल्यासोबत असणार आहेत अमरकुमार माने. त्यांच्यासोबत आपण आज या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं Live Maharashtra Zone News मध्ये.
नमस्कार.
खरं तर कुर्डुवाडीकरांना तुमची ओळख नवीन आहे, परंतु जे आमच्या न्यूज चॅनलवरून अनेक दर्शक पाहत असतात आणि कुर्डुवाडीच्या या रणधुमाळीचे आपण थेट विश्लेषण करत असतो. आपली ओळख आणि परिचय जर करून दिला तर निश्चितपणे.
मी अमरकुमार विश्वंभर माने. मी सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली बी कॉम बी कॉमची डिग्री पास झाल्यानंतर kurduwadi नगरपालिकेमध्ये लिपिक या पदावर सुमारे चार वर्ष नोकरी केलेली आहे.
हम्म.
त्यानंतर मी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये प्रादेशिक दुय्यम सेवा निवड मंडळ पुणे यांच्याकडे परीक्षा दिलेली होती.
हम्म.
त्या परीक्षेचा निकाल दोन हजार एकोणीसशे शहाण्णवमध्ये लागला आणि त्यात माझी कलेक्टर ऑफिस सोलापूर येथे नियुक्ती झाली लिपिक म्हणून.
हम्म.
मग तब्बल तिथं तीन वर्ष नोकरी केल्यानंतर सन एकोणीसशे नव्याण्णव साली माझं काय मन तिथं रमना.
हम्म. हम्म.
मला पहिल्यापासूनच अ, सामाजिक आणि राजकीय क्षेत्राची ओढ असल्याने मी एकोणीसशे नव्याण्णव साली तिथला नोकरीचा राजीनामा दिला.
हम्म.
त्याच्यानंतर मग सन दोन हजार एक साली नगरपालिकेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये आमचा जो राहता प्रभाग आहे तो प्रभाग महिलांसाठी राखीव झाला.
हम्म.
महिलांसाठी राखीव झाल्यानंतर मी माझी पत्नी सौ जयश्री अमरकुमार माने यांना उभा केलं आणि त्या अ, निवडणुकीमध्ये ते विजयी झाले.
हम्म. हम्म.
त्या विजयी झाल्यानंतर वार्डातल्या ज्या मूलभूत सुविधा किंवा प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा मी आटोआट प्रयत्न केला. त्यानंतर दोन हजार सहा साली माझ्या कामाची पोचपावती म्हणून मी परत जयश्री माने या दुसऱ्यांदा निवडून आल्या.
हम्म.
दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर या वार्डामधील जे समस्या होत्या की पहिला आमच्या इथं नळाला पाणी येत नव्हतं, अक्षरशः खड्डे करून त्याच्यामध्ये ते खाली पातेले बितेले लावून असे लोक पाणी भरत होते.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आदरणीय बबनदादाच्या नेतृत्वाखाली मंत्रालयातून आम्ही दलित वस्तीच्या फंडामार्फत पैसे मंजूर करून आणले आणि पूर्ण kurduwadi श- अं, बार्शीनाका ते पंचशील नगर या दोन्ही ठिकाणच्या पाईपलाईन, नवीन पाईपलाईनचे काम केले.
हम्म.
त्याच्यानंतर पाणी पुरवठा व्यवस्थित वेळेवर व स्वच्छ पाणी पुरवठा झाला.
आता तुम्ही बीकॉमची पदवी अ, घेतलेली होती, त्यानंतर तुम्ही विविध टप्प्यात शासकीय नोकरी देखील केली, सामाजिक काम करायचं म्हणून नोकरीचा राजीनामा देखील दिला आणि मग नंतर निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही म्हणजे दोघंही पती पत्नी उतरलात. सुरुवातीला तुमच्या सौभाग्यवती निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. काय नेमकं मूलभूत प्रश्न की प्रकर्षानं जाणवत होतं आणि राजकारणामध्ये आता सामाजिक कार्य जरी करण्याची आवड असली तरी नेमका राजकारणामध्ये उतरण्याचा हेतू काय होता?
हे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय.
हम्म.
या दृष्टिकोनातून मी बाबासाहेबांचे पुस्तक वाचल्यानंतर मला त्यातून निदर्शनास आलं की प्रत्येक माणसाने, शिकलेल्या माणसाने नोकरी करायची, आपल्या मुलं बाळ आणि संसार पाहायचा.
हम्म.
असं जर बाबासाहेबांनी केलं असतं तर समाजाचं आज काय झाली असती परिस्थिती.
हम्म.
त्याप्रमाणे मी म्हणलं आता माझं कुटुंब सगळं क्वालिफाईड आहे, सगळे माझे बहीण भाऊ मेवणे वगैरे सगळे नोकरीला आहेत शासकीय नोकरीमध्ये.
हम्म.
त्यामुळं मी एक चंग बांधला की बाबा आपण सामाजिक क्षेत्रामध्ये उतरायचं आणि सामाजिक क्षेत्राच्या क्षेत्रात काम करत असताना मला ह्या राजकीय राजकीय मिळत गेलं.
हम्म.
त्याच्यानंतर दोन हजार सहा साली मुंबई मंत्रालय येथून बबनदादाच्या नेतृत्वाखाली काम करत असताना तिथं ज्यावेळेस फंडची आवश्यकता kurduwadi नगरपालिकेला लागायची त्यावेळेस फंड कसा खेचून आणायचा हे याचं मला चांगलं माहित होतं.
हम्म.
मग त्या पद्धतीनं मग मला तिथं प्रॉब्लेम यायला लागले की मिसेस नगरसेविका आणि मी तिथं जायचो, मग मला दोन वाजेपर्यंत मंत्रालयात थांबावं लागायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यानंतर मग बबनदादाला ही खंत बोलून दाखवली की बबनदादांनी सर्व नगरसेवकाशी चर्चा केली आणि दोन हजार सात साली मला स्वीकृत सदस्य म्हणून दादांनी त्या ठिकाणी स्वीकृत करून घेतलं, नगरसेवक केलं.
हम्म. हम्म.
ते
आता हा तुम्ही स्वीकृत नगरसेवक पण एकीकडे झाला, सौभाग्यवती पण होत्या, पण या या ठिकाणी आम्ही आल्यानंतर तुम्ही एक सामाजिक मंडळ म्हणजे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या नावानं पण म्हणजे सामाजिक संस्थेत या माध्यमातून तुम्ही सामाजिक कार्यक्रम करत आलाय.
शाहू महाराज. हो.
काय नेमकं त्या मंडळाच्या माध्यमातून तुम्ही काम केलेली आहेत?
त्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही विविध महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करणं, त्या जयंतीच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम असेल, महिलांसाठीचे काही कार्यक्रम असतील ते आम्ही करत गेलो.
हम्म. हम्म.
त्यानंतर पुढं ज्यावेळेस बचत गटाची स्थापना झाल्या, बचत गटाच्या माध्यमातून माझ्या पत्नी जयश्री माने यांनी जवळजवळ दहा ते अकरा बचत गट निर्माण करून महिलांना सक्षम करण्याचा अतोरात्र प्रयत्न केला आणि महिला सक्षम पण झाल्या त्या पद्धतीनं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या त्याचप्रमाणे घरकुल योजना जी निघाल्या, रमाई घरकुल योजना असेल, पंतप्रधान निवास योजना असेल, या माध्यमातून देखील विविध जाती धर्माच्या लोकांना आम्ही घरकुल मिळवून दिलेले आहेत.
हम्म. आता ही समस्या वार्ड दोन अडीच हजार लोकसंख्येचा हा वार्ड आहे, समस्या आणखी काही सुटल्या नाहीत असं इथं आल्यानंतर लक्षात येतंय. मग या समस्या न सोडण्यामागं काय नेमकं कारण काय असू शकतं, त्या का सुटल्या नाहीत अद्यापपर्यंत?
काय झालेलं आहे, भुयारी गटर योजना ही दोन टप्प्यात करण्याचं ठरलेलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग एक टप्पा पहिला जो शहरी भाग आहे, गावातला भाग, त्या ठिकाणचा तो पूर्ण झाला, लेकिन परंतु दुसरा जो भाग आहे, दुसरा टप्पा हा kurduwadi नगरपालिकेने अजून केलेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ते भुयारी गटरीचं काम न झाल्यामुळं आम्हाला रस्ते पण होत नाहीत, कारण पहिली भुयारी गटर मंजूर आहेत ती झाल्याशिवाय रस्ते करता येणार नाही.
हम्म.
आणि त्याच्यानंतर निवडणुका चार वर्ष उशिरा लागल्यात, त्यामुळे प्रशासनाचा मनमानी कारभार असल्यामुळे वार्डाचा विकास होऊ शकलेला नाही.
हम्म. हम्म.
मग त्यासाठी आता प्रशासन गेली चार पाच वर्ष म्हणजे एक प्रकारे त्यांनी सत्ताच चालवली या ठिकाणी.
सत्ता चालवली. हो.
मग अशा वेळेस ही कामं होत नसताना तुम्ही काय आंदोलन वगैरे काय उभा केलीत का आणि त्याला प्रशासनानं का दाद दिली नाही?
बरीच आंदोलन केली. मध्यंतरीच्या काळामध्ये पाणी पुरवठा विस्कळीत झालेला होता, त्यावेळेस आम्ही बऱ्याच घागरी मोर्चा काढला, उपोषणं केली आणि त्यातून ते मार्ग काढत काढत थोडं थोडं कामं झाली, परंतु असे शंभर टक्के कामं झालेली नाहीत कुठलीच.
हम्म. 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 हम्म.
आता नगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळं जे पथदिवे बसवायला जे खरेदी करणं हे करणं ते प्रशासनाला शक्य नव्हतं.
हम्म.
मग त्या माध्यमातून आम्ही काही स्वतः लोकवर्गणीतून सुद्धा आम्ही हायमास दिवे वगैरे आम्ही बसवलेले आहेत तिथं.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांची kurduwadiत सभा झाली, प्रचंड प्रतिसाद मिळाला. कितपत इम्पॅक्ट मतदारावरती या सभेचा होईल आणि निश्चितपणानं तुमच्या सहित किंवा आणखी तुमचे जे काही पार्टीचे सगळे उमेदवार आहेत, कसा रिझल्ट अपेक्षित आहे आता तुम्हाला?
आता बघा, दो दोन हजार सहा साली देखील बबनदादाच्या नेतृत्वाखाली अशीच अजितदादांची खूप मोठी सभा झाली होती.
हम्म.
त्यानंतर kurduwadi शहरातील जनतेने इतका प्रतिसाद दिला होता की त्यावेळेस आमचे सतराचे सतरा नगरसेवक निवडून आले होते.
हम्म.
त्यावेळेस देखील बबनदादा आणि बापूसाहेब जगताप यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही निवडणुका लढत होतो आणि आज देखील बापूसाहेब जगताप आणि संजय मामाच्या नेतृत्वाखालीच आम्ही निवडणूक लढवत आहोत.
हम्म. हम्म.
त्यामुळं अजितदादा सभा झाली म्हणजे आमच्या आम्हाला आज तरी असं वाटतं की एकवीसचे एकवीस म्हणजे वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हा राष्ट्रवादीचाच निवडून येईल एवढी आम्हाला खात्री आहे.
काय नेमकं आता kurduwadiतल्या काय समस्या आणि कुर्डुवाडीकरांसाठी काय नेमकं प्लॅन तुमच्याकडे आहे?
आमच्याकडे प्लॅन असा आहे, आता भुयारी गटरीचा जो दुसरा टप्पा आहे तो पहिला पूर्ण करून घेणे, प्रभाग एक व दोन ह्या ठिकाणी रोड कॉन्क्रीट करून करून घेणे, त्याच पद्धतीनं बौद्ध विहाराचं सौंदर्यीकरण करायचं, त्यासाठी पाच कोटी रुपयाची मागणी मामांनी मंत्रालयामध्ये केलेली आहे नगरविकास खात्याकडे.
हम्म. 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 हम्म.
ते ते सुद्धा मंजूर होतील. ते पाच कोटी मंजूर झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही नुसतं बुद्धविहार बांधणार नाही, तर आम्ही त्या ठिकाणी एक लायब्ररी, सुसज्ज अशी लायब्ररी तयार करणार आहोत की जेणेकरून M P S C U P S सीचे जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांना अभ्यास मोफत अभ्यास करायला मिळेल.
हम्म.
आणि त्याचप्रमाणे आम्ही त्या बुद्धविहाराच्या खालच्या तळघरामध्ये आम्ही एक ध्यान साधना करण्यासाठी एक हॉल तयार करणार आहोत.
हम्म. आता निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप होत होतच असतील, यश अपयश येतच राहील, तो निवडणुकीचा एक भाग आहे.
हो,
आता तुम्हाला नेमकं काय वाटतंय, आव्हान कोणाचं आहे? आणि तुम्ही खरं तर राजकीय प्रवास तुमचा प्रचंड मोठा आहे, म्हणजे तुमच्या सौभाग्यवती नगरसेवक पदाचा त्यांना अनुभव आहे, तुम्हीही स्वीकृत नगरसेवक म्हणून राहिला, तर आव्हान काय आणि निश्चितपणाने यश येईल असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के यश हे येणारच आहे, कारण तो प्रभागातल्या माणसाने बघितलेल्या गेल्या नऊ वर्षापासून पूर्ण आमच्या प्रभागामध्ये प्रभागामध्ये कसलाच विकास झालेला नाही.
हम्म. हम्म.
मग स्थानिक पातळीचा उमेदवार असला म्हणजे आपली कामं होतील या आशयाने उमेदवारांनीच म्हणजे मतदारांनीच हा माझा जो प्रभाग आहे तो हातात घेतलेला आहे आणि मला स्वतः उभा राहा तुम्ही जो असलं पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी मागणी केलेली आहे.
हम्म. खरं तर प्रभागामध्ये विविध जाती धर्माचे लोक असतात आणि मग आपल्या प्रभागातली परिस्थिती काय आहे आणि नेमकं मग या जाती धर्मातल्या लोकांसाठी कशा पद्धतीने तुम्ही काय विजन त्यांच्यासाठी समोर आहे का?
आता बघा, आमचा प्रभाग जर पाहिला याच्यामध्ये तर अनुसूचित जाती आणि मुस्लिम समाज हे बहुसंख्य इथं आहेत.
हम्म. हम्म.
मुस्लिम समाजासाठी आम्ही अं, एक ईदगाह, kurduwadi शहरामध्ये एकच ईदगाह आहे, दुसरा नाहीये.
हम्म.
मग आमचा जो भाग आहे रुळाच्या अलीकडचा भाग, मग ह्या ह्या इथल्या मुस्लिम बांधवासाठी आम्ही एक ईदगाह स्थापन करण्याची आमची संकल्पना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अं, त्यांचं कब्रस्तान जे आहे मुस्लिम कब्रस्तान, त्याच्याच बाजूला तो ईदगाह बांधण्याचा आमचा मनोदय आहे.
हम्म.
त्याच पद्धतीनं आमचा जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये एकही बालवाडी नाही.
हम्म. हम्म.
पूर्वीच्या काळामध्ये एक बालवाडी होती, ती पण बालवाडी गेलेली आहे. तर kurduwadi शहरात अं, आमच्या प्रभागात मध्ये चार ते पाच ठिकाणी ओपन प्लेस आहेत.
हम्म.
तर त्या चार पाच ठिकाणच्या ठिकाणी आम्ही बालवाड्या स्थापन करून तिथं योग्य तो शिक्षक आम्ही नेमण्याचा आमचा भविष्यामध्ये प्रयत्न राहील.
पाणी पुरवठ्याच्या बाबतीत आता kurduwadiचे बरेचसे प्रश्न आहेत. त्यातला महत्वाचा जो आहे तो नागरिकांचे पाणी पु- पुरवठ्याचा प्रश्न आहे. याबाबत काय आहे का आपल्याला?
आता आपलं पाणी पुरवठा जो आहे तो उजनी धरणातून आपल्याला पाणी येते आणि ते बार्शी आणि kurduwadi संयुक्त पाणी पुरवठा आहे.
हम्म. हम्म.
तर आता बार्शी हे सेपरेट झालेलं असल्याने संजय मामा शिंदे यांनी एकशे सोळा कोटी रुपयाचा प्रस्ताव हा अन- ह्याच्याकडे नगर विकास विभागाकडे दिलेला आहे आणि तो आता मंजुरीस आलेला आहे.
हम्म.
तो एक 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 दोन वर्षामध्ये ते पाईपलाईन, नवीन पाईपलाईन मंजूर होईल. म- मंजूर झाल्यानंतर ते काम पूर्ण होईल आणि kurduwadi शहराला सुरळीत पाणी पुरवठा होईल.
तर आपल्यासोबत अ, अमरकुमार माने होते आणि निश्चितपणानं आज अजितदादा पवार साहेबांची सभा झाल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडेल आणि आमची पार्टी या ठिकाणी सत्तेत येईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक उमेदवारीबाबत बोलायचं झालं तर याच वार्डातील, याच प्रभागातील ना- अ, नागरिकांनी स्वतःहून तुम्हीच उभे राहा म्हणून असा आग्रह केल्याचं ते आपल्याला सांगतायत. Live Maharashtra Zone News साठी सहप्रतिनिधी सिद्धेश्वर कसबेसह मी रमेश शिरसट, kurduwadi.